नमस्कार, आध्यात्मिक जीवनात आपले स्वागत आहे. आज जरा वेगळा विषय सांगत आहे. तुम्ही ऐकाल आणि तो सर्वांपर्यंत पोहोचेल अशी माझी खात्री आहे. गुरुमाऊली नेहमीच आपल्याला सांगत असतात, संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर देश टिकेल, त्यातून संपन्न नागरिक तयार होतील. यासाठी सर्व जबाबदारी पालकांची आहे. मुलांवर चांगले संस्कार केले तर पुढील तीन पिढ्या उत्तम तयार होतील. लहान मुलांचे वय खूपच संवेदनशील असते, त्यामुळे एक ते पंधरा वर्ष वयापर्यंत ते मुलं जे जे काही बघतील त्याप्रमाणे ते तयार होत असतात. यामध्ये प्रथम घर, नंतर शाळा, आजूबाजूचे वातावरण, मित्र, शेजारी पाजारी यातून मुलं नेहमीच घडत असतात. म्हणून लहानपणापासूनच मुलांना वाढवताना घरातील वातावरण चांगले ठेवावे. त्यांना नेहमी सकारात्मक गोष्टी सांगाव्या. पूर्वी आपल्याकडे गर्भधारणा झाल्यापासूनच मुलांवर व्हावे म्हणून त्या मुलीला चांगले चांगले पुस्तकं वाचायला सांगत असत. आजही पुष्कळ लोक याचा वापर करतात. मनाचे श्लोक, रामरक्षा, गीतेचे अध्याय, गणपती अथर्वशीर्ष असे काही स्तोत्र आहेत, ते मुलांवर खूप चांगले परिणाम घडवतात. लहान मुलांच्या मनात अनेक प्रश्न असतात, ते त्यांना विचारू द्यावे, त्याचे समर्पक उत्तर द्यावेत. स्वतः आईवडिलांनी मुलांना चांगल्या सवयी लावाव्यात, स्वच्छतेचे धडे द्यावेत, मुलांना चौकस व जिज्ञासू वृत्तीला वाव द्यावा. त्यामुळे मुलांचा बौद्धिक विकास होतो. मुलांना आधीपासूनच देण्याची सवय लावावी. खोटे कधी बोलू नये असे सांगावे. आपण ते सांगतच असतो. देवांवर श्रद्धा, विश्वास ठेवावा. मूल चुकत असल्यास त्यांना त्याच वेळेस शिक्षा पण करावी. त्यांच्याकडून छोटे छोटे कामं करून घ्यावेत, म्हणजे पुढे त्यांना त्रास होणार नाही. प्रत्येक घरात आजकाल रोज दोन अडीच तास टी व्ही पुढे घालवले जातात. त्यात रटाळवाण्या सिरियल पाहण्यापेक्षा मुलांना चांगले चांगले कार्यक्रम पाहू द्या, त्यातून त्यांना चालना मिळेल. हिंसक दृश्य पाहिले तर त्यातून त्यांची हिंसक प्रवृत्ती तयार होईल. म्हणून पुराणकथा, हनुमान, भीम, परिकथा या गोष्टी त्यांना सांगाव्यात. टी व्ही पुढे बसल्यामुळे मुलं आळशी आळशी होतात. त्यांना खेळण्यासाठी ग्राउंडवर दोन तीन तास पाठवावे. नंतर मुलं जसे जसे मोठे होतात त्याप्रमाणे त्यांचे हट्ट, खेळणे सर्वच काही बदलत राहते. चांगल्या मुलांच्या संगतीत मुलांना राहावे. आपण दुरूनच लक्ष ठेवावे. त्यांना ठराविक वेळेस संध्याकाळी शुभंकरोती पाढे म्हणावयास सांगावे. हे सर्व आपण घरातील मोठ्या लोकांनी शिकवावे. धन, दौलत, सोने, नाणे सर्व काही इथेच राहते. फक्त चांगले संस्कार करणे ही काळाची गरज राहिली आहे. आजकाल मुलांची मनं खूप दुभंगलेली दिसतात. त्यासाठी घरातूनच जर मुलांना मानसिक पाठबळ दिले गेले तर त्यांची शारीरिक आणि मानसिक वाढ चांगली होईल.
छोट्या छोट्या गोष्टीतून मुलं नाराज होणार नाही. पास नापास झाले तरी त्यांना समजावून सांगणे हे पालकाचे काम असते. अशातूनच टीन एजच्या मुलांना समजावून घ्यावे, थोडे त्यांच्या मनाप्रमाणे वागावे, जास्त जबरदस्ती करू नये. आजकाल मुलांना खूप स्वातंत्र्य दिले जाते, त्यातून थोडेफार वाईट प्रकार ऐकायला मिळतात. म्हणून स्वातंत्र्य द्या, पण तेवढ्यापुरतेच. मुलांवर लक्ष ठेवा. आई वडील दोघेही नोकरी करतात, त्यामुळे घरात लक्ष देण्यास कोणीच नसते. म्हणून घरी आल्यावर मुलांशी नीट बोला, त्यांच्याकडून दिनचर्या ऐकून घ्या, त्यांच्याशी खेळा, बोला, त्यांना त्यांना आपला वाटेल असे वागा. ठराविक स्तोत्र मंत्र म्हणून घ्या. मोठ्यांचा आदर करण्याचे Shikwa, त्यांना शाबासकी द्या. सतत सकारात्मक बोला. खूप छान मार्क मिळवले, खूप छान अभ्यास केला असे कौतुक करायला विसरू नका. आपल्या संस्कृतीमध्ये सणवार हे त्यासाठीच आहेत. त्यातून आपल्याला उत्साह येतो, एकमेकांशी संबंध येतो, लोकांमध्ये कसे वागावे हे कळते. अशा प्रकारे एक संस्कारक्षम पिढी तयार करून भारताचे चांगले नागरिक बनवूया. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.